नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 10वीची इंग्रजी परीक्षा जवळ आली आहे, हो ना? आज आपण त्या 80 मार्कांच्या पेपरचा एक असा आराखडा पाहणार आहोत जो तुमची तयारी खूप सोपी आणि एकदम प्रभावी बनवेल. मला माहितीये, बऱ्याच जणांना इंग्रजीचा पेपर म्हणजे बापरे, खूप मोठा आणि अवघड वाटतो, नाही का? म्हणजे इतके सगळे प्रश्न, वेगवेगळे सेक्शन्स, नेमकं सुरू कुठून करायचं हाच मोठा गोंधळ असतो, बरोबर ना? पण अजिबात काळजी करू नका, कारण आज आपण या पूर्ण पेपरचा एक सोपा नकाशा तयार करणार आहोत. हो, एक ब्लूप्रिंट. आणि या नकाशाच्या मदतीने आपल्याला प्रत्येक प्रश्न, प्रत्येक सेक्शन एकदम क्रिस्टल क्लिअर होईल. मग करूया सुरुवात. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी परीक्षेचा मूळ आराखडा कसा असतो ते समजून घेऊ. मग आपण एक एक करून भाषा, पुस्तकातले उतारे, कविता, पत्रलेखन, कथा या सगळ्यांवर नजर टाकू. आणि हो, सगळ्यात शेवटी हमखास यशस्वी होण्याचं सूत्र काय आहे तेही मी सांगणार आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण या परीक्षेची बेसिक रचना बघू, म्हणजे एकूण किती मार्क आहेत, किती वेळ मिळतो आणि किती सेक्शन्स आहेत. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं, लेखी परीक्षा म्हणजे रिटन एक्झाम ही असते एकूण 80 मार्कांची. बाकीचे 20 मार्क तोंडी परीक्षेचे असतात, पण आज आपलं पूर्ण लक्ष फक्त आणि फक्त या 80 मार्कांवर असणार आहे.
आणि वेळ भरपूर मिळतो, तब्बल 180 मिनिटं, म्हणजे पूर्ण 3 तास. आणि एवढंच नाही, सगळा पेपर लिहून झाल्यावर तो परत चेक करण्यासाठी एक्स्ट्रा 10 मिनिटं सुद्धा मिळतात. त्यामुळे वेळेचं प्लॅनिंग करणं किती महत्वाचं आहे हे लक्षात येत आहे ना?
आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो 80 मार्कांचा भला मोठा पेपर वाटतो ना, तो खरं तर फक्त 6, हो, फक्त 6 सोप्या विभागामध्ये विभागलेला आहे. चला, आता आपण एक एक करून प्रत्येक विभाग समजून घेऊया.
चला, आपल्या नकाशातला पहिला स्टॉप, विभाग 1 आणि 2. हे दोन विभाग म्हणजे आपल्या पेपरचा अगदी पक्का पाया आहेत. कारण ह्यात काय असतं? व्याकरण आणि आपल्याच पुस्तकातले उतारे. पहिला विभाग आहे लँग्वेज स्टडी. सोप्पा आहे, 10 मार्कांसाठी आणि साधारण 15 मिनिटात हा आरामात होतो. यात प्रश्न 1 अ मध्ये 8 मार्कांसाठी एकदम सोप्या ॲक्टिव्हिटीज असतात, जसे की कंपाऊंड वर्ड्स, पंक्च्युएशन किंवा वर्ड चेन. आणि प्रश्न 1 बी मध्ये फक्त 2 मार्कांसाठी थोड्याशा चॅलेंजिंग ॲक्टिव्हिटीज, जसं की चेंज the degree वगैरे.
ओके, आता वळूया सेक्शन 2कडे. हा आहे टेक्स्च्युअल पॅसेजेसचा, म्हणजे आपल्या पुस्तकातल्या उतार्यांवरचा भाग. हा खूप महत्वाचा आहे, तब्बल 20 मार्कांसाठी आणि वेळ आहे साधारण अर्धा तास. यात आपल्या पुस्तकातले दोन पॅसेज येतात, प्रत्येकी 10 मार्कांसाठी, आणि प्रत्येक पॅसेजवर पाच प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज असतात: simple factual, complex factual, vocabulary, grammar आणि सगळ्यात शेवटी पर्सनल रिस्पॉन्स, जिथे स्वतःचं मत मांडायचं असतं.
चला, पुढच्या स्टेशनवर जाऊया, विभाग ३ आणि ४. इथे आपले आकलन क्षमता म्हणजे समजून घेण्याची कला तपासली जाते, कारण यात येतात कविता आणि न वाचलेले उतारे, म्हणजे अनसीन पॅसेजेस.
तर विभाग ३ आहे पूर्णपणे कवितेसाठी. १० मार्कांचा हा विभाग साधारण २० मिनिटात व्हायला हवा. याचे दोन भाग आहेत. प्रश्न 3A मध्ये एका कवितेवर आधारित ५ मार्कांचे प्रश्न असतात आणि प्रश्न 3B मध्ये दुसऱ्या कवितेचं रसग्रहण करायचं असतं, म्हणजे ॲप्रिसिएशन. या तुम्हाला टायटल, कवीचं नाव, rhyme scheme, figures of speech आणि कवितेची मुख्य कल्पना या मुद्द्यांवर ५ मार्क मिळतात. सोपं आहे.
आता बघूया विभाग ४. यात येतो न वाचलेला उतारा, म्हणजे अनसीन पॅसेज, आणि त्यावर आधारित एक प्रश्न असतो सारांश लेखनाचा, म्हणजे समरी रायटिंग. याला ५ मार्क आहेत. एक चांगली समरी लिहिण्यासाठी फक्त या चार गोष्टी लक्षात ठेवा. १. उतारा शांतपणे वाचा. २. त्यातले महत्त्वाचे मुद्दे शोधा. ३. ते स्वतःच्या सोप्या शब्दात लिहा. आणि ४. त्याला एक छानसं छोटंसं शीर्षक द्या. बस, यासाठी १० मिनिटं भरपूर आहेत.
ओके, आता आपण आलो आहोत विभाग पाचवाकडे. हा पूर्णपणे रायटिंग स्किल्सचा विभाग आहे. इथे लिहिण्याची कला तपासली जाते. यात पत्रलेखन, माहितीचं हस्तांतरण असे इंटरेस्टिंग प्रश्न असतात.
तर प्रश्न पाचवा आहे पत्रलेखनाचा, ५ मार्कांसाठी आणि इथे आपल्याला चॉईस मिळतो, फॉर्मल किंवा इनफॉर्मल, दोन्हीपैकी कोणतंही एक लिहायचं. फरक एकदम सोपा आहे. फॉर्मल लेटर म्हणजे अधिकाऱ्यांना लिहायचं, एकदम औपचारिक भाषेत आणि विषय लिहिणं आवश्यक असतं. आणि इन्फॉर्मल लेटर ते आपण आपल्या मित्रांना किंवा नातेवाईकांना लिहितो, एकदम फ्रेंडली भाषेत. इथे विषय लिहायची गरज नसते.
पुढे आहे प्रश्न 6A, information transfer. हा पण ५ मार्कांसाठी आहे आणि इथेही दोन पर्याय आहेत. पहिला नॉन व्हर्बल टू व्हर्बल, म्हणजे काय, तर तुम्हाला एखादी आकृती किंवा टेबल दिला जाईल आणि त्यावरून तुम्हाला एक पॅराग्राफ लिहायचा आहे. आणि दुसरा पर्याय उलटा आहे, व्हर्बल टू नॉन व्हर्बल, म्हणजे तुम्हाला एक पॅराग्राफ दिला जाईल आणि त्यावरून तुम्हाला एक टेबल किंवा डायग्राम बनवायचा आहे.
आणि आता आपण आलो आहोत पेपरच्या सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, म्हणजे विभाग 5चा पुढचा भाग आणि विभाग ६. इथे तुमच्या क्रिएटिव्हिटीला, तुमच्या कल्पनाशक्तीला पूर्ण संधी मिळते.
प्रश्न 6मध्ये पुन्हा चॉईस आहे. एक तर स्पीच रायटिंग, म्हणजे भाषण लिहा, किंवा व्ह्यू काउंटर व्ह्यू. भाषण लिहिणार असाल तर लक्षात ठेवा, सुरुवात आणि शेवट एकदम दमदार हवा. आणि व्ह्यू काउंटर व्ह्यू निवडलं तर दिलेल्या विषयाची चांगली आणि वाईट अशा दोन्ही बाजू व्यवस्थित मांडायच्या आहेत. यालाही ५ मार्क आहेत.
आता आपण आलोय शेवटच्या सेक्शनवर, प्रश्न सातवा. यात 7A मध्ये पुन्हा दोन पर्याय. एक म्हणजे एक्सपॅन्ड the theme, जिथे एखादी म्हण किंवा सुविचार तुम्हाला उदाहरणांसहित समजावून सांगायचा असतो, किंवा मग दुसरा ऑप्शन आहे रिपोर्ट रायटिंग, म्हणजे बातमी लेखन. इथे फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, बातमी नेहमी पास्ट टेन्समध्ये, म्हणजे भूतकाळात लिहायची.
आणि पेपरमधला अगदी शेवटचा प्रश्न 7B, इथेही आपल्याला पर्याय मिळतो. कथालेखन म्हणजे स्टोरी रायटिंग किंवा अनुभव कथन म्हणजे नरेटिंग अँड एक्सपिरियन्स. गोष्ट लिहिताना तुम्हाला सुरुवात किंवा शेवट दिला जाईल, त्यावरून कथा पूर्ण करायची. आणि अनुभव कथनमध्ये तुमचा स्वतःचा एखादा अनुभव मी, आम्ही असं वापरून लिहायचा असतो.
तर हा होता आपला 80 मार्कांच्या पेपरचा संपूर्ण सोपा नकाशा. पण फक्त नकाशा समजून घेतला म्हणजे झालं नाही, बरोबर? यशासाठी वेळेचं गणित जमवणं सुद्धा तितकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आहे. चला, आता एका नजरेत सगळं काही पुन्हा एकदा बघून घेऊया.
बघा, ह्या टेबलमध्ये तुम्हाला संपूर्ण पेपरचा आराखडा एकाच ठिकाणी दिसेल. कुठल्या सेक्शनला किती मार्क आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी अंदाजे किती वेळ द्यायचा, हे सगळे इथे स्पष्टपणे दिलंय. तुम्ही जर बघितलं तर सगळ्या विभागांसाठी मिळून 170 मिनिटं होतात. आणि मी आधी म्हटल्याप्रमाणे उरलेली 10 मिनिटं ती आहेत पेपर पुन्हा एकदा तपासण्यासाठी. हे टाइम मॅनेजमेंट जर तुम्ही फॉलो केले ना, तर खूप फायदा होईल.
आणि हो, जाता जाता एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. हा फक्त 80 मार्कांचा एक पेपर नाहीये, ही एक संधी आहे वर्षभर जो अभ्यास केलाय, जी मेहनत घेतलीय ती दाखवून देण्याची, तुमचा आत्मविश्वास दाखवण्याची. त्यामुळे अजिबात घाबरू नका, पूर्ण कॉन्फिडन्सने परीक्षेला सामोरं जा. तर मग आता हा सगळा आराखडा तुमच्या समोर आहे. आता विचार करा, तुमची तयारीची पहिली पायरी कोणती असणार आहे? तुम्ही सगळ्यात आधी कुठला सेक्शन उचलणार आहात? या प्रश्नाचं उत्तर शोधा आणि आजपासूनच कामाला लागा. परीक्षेसाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.